Hi hello friends, welcome to our channel. तर आज आपण बनवूया ड्रायफ्रूट्स पावडर. तर चला तर आता सुरुवात करूया आपण. इथे मी 100 ग्राम खसखस घेतली आहे, तर मंद आचेवर भाजून घेत आहे. इथे मी घेतले आहे आळीव आणि आम्ही आळीव म्हणतो, पण तुमच्याकडे काय म्हणता मला माहिती नाही. काही जण ह्याला आलशी पण म्हणतात. आणि थोडं गरम करून घेत आहे मंद आचेवर, जास्त पण गरम करायचं नाही, नाहीतर करवटपणा येतो याच्यात. इथे मी घेतले आहे 100 ग्राम मखाणे आणि मखाणे थोडे गरम करून घेत आहे. आणि हे मखाणे कमळाच्या बियापासून तयार होतात. या मखाण्यापासून आपणाला कॅल्शियम मिळतो आणि लहान मुलांना व सगळ्यांनाच खूप फायदेशीर आहे. आणि आता आपले मखाणे भाजून झालेले आहेत, तर आता मी काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. छानपैकी भाजून झाले आहेत बघा, बघतायत किती छान दिसत आहेत. इथे मी घेतले आहे गावाकडून आणलेलं गाईचं साजूक तूप. तर इथे मी तुपामध्ये डिंक तळून घेत आहे. बघा इथे मी थोड्या तुपामध्येच थोडा थोडा डिंक टाकून किती छान मस्त असं कुरकुरीत डिंक तळून घेत आहे. कसं थोडा थोडा तळलं की मस्त छान असं कुरकुरीत तळलं जातं आणि डिंकामुळे कंबरदुखी कमी होते आणि बाळंतपणामध्ये तर जास्त प्रमाणात डिंकाचे लाडू दिले जातात. तर इथे बघा मी त्याच तुपामध्ये 100 ग्राम बदाम घेतले आहे आणि मस्तपैकी खरबूज असं भाजून घ्यायचं आहे. आणि बघा त्यानंतर याच्यामध्ये 100 ग्राम पिस्ता घातला आहे आणि तो पण मस्त असं मिक्स करून परतून घ्यायचा आहे. आणि बघा इथे पण मी 100 ग्रामच घेतला आहे काजू पण. काजू, बदाम आणि पिस्ता हे तिन्ही मस्त असं खरपूस भाजायचं आहे तुपामध्ये. जास्त तूप न टाकता त्याच तुपामध्ये मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि बघा भाजून झालेलं आहे आपलं. आणि तर इथे मी बघा मखाणे बारीक करून घेत आहे मिक्सरला आणि मस्त अशी पावडर बनवायची आहे. तर बघा किती छान झालेली आहे आपली पावडर. तर आता घेतले आहे मी डिंक, बघा किती छान फुलला आहे डिंक आपला. आणि आता हा पण मिक्सरलाच फिरवून घ्यायचा आहे, याची पण पावडर बनवून घ्यायची आहे, पण माझ्याकडून चुकून जास्त प्रमाणात बारीक झाला आहे. आता बघा इथे आपण तिन्ही साहित्य बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला आणि याची पण अशी छानपैकी असं मस्त पावडर बनवून घ्यायची आहे. इथे घेतली आहे मी अर्धा किलो खोबर आणि बारीक करून एक दिवस उन्हामध्ये सुकून याची पावडर बनवून घेतली आहे. इथे बघा खसखस पण अशीच बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. इथे बघा मी 200 ग्राम भाजलेला चना घेतला आहे आणि याची पण मिक्सरला बारीक पावडर बनवून घेतली आहे. आणि सर्व ड्रायफ्रूटचे पावडर एकत्र करून मी इथं आळीव अक्का टाकला आहे, तुम्हाला हवं असेल तर वाटून पण टाकू शकता. ते मी 1 किलो खारी घेतली आणि बारीक करून एक दिवस उन्हाला सुकू घालून आणि ह्याची मी पावडर बनवून घेतली आहे. तर बघा आता इथे मी घेतली आहे खोबर. जे खोबर बारीक करून घेतलं होतं आपण मिक्सरला, ते खोबर आता मी थोडंसं गरम मंद आचेवर परतून घेत आहे. खोबर भाजून घेतल्यामुळं त्याचं मॉइश्चर निघून जातं आणि जास्त दिवस टिकतं.
आणि इथे मी बघा 100 ग्राम अंजीर घेतले आहे आणि 1 चम्मच साजूक तुपामध्ये भाजून घेत आहे. तर बघा किती छान आपले अंजीर भाजले गेले आहेत. आणि माझ्या मुलांना तर असेच कच्चे पण खायला आवडतात. आणि मी सकाळी कधी कधी अंजीर दुधामध्ये रात्री भिजू घालायचं आणि सकाळी द्यायचं, त्यांना खूप आवडतं, माझी मुलं खूप खातात. आणि बघा इथे बघा 100 ग्रामच घेतले आहे मी मनुका. हा मनुके पण खूप छानपैकी असं तुपात, त्याच तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आणि दोन्ही मिक्स करून मस्त असं खरपूस बघा किती छान दिसत आहेत. आणि बघा भाजून झालेलं आहे आपलं. आणि बघा अंजीर आणि मनुके बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. बघा तर बारीक करून घेतले, जास्त बारीक नाही करायचं, साधारणच बारीक करायचं आहे. तर बघा बारीक करून झालेलं आहे. आणि आपण सर्व ड्रायफ्रूटच्या पावडरवरती टाकून सर्व चमच्यानं न करता हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. काही जण कसं बघा बाहेरून प्रोटीनचे पावडर आणतात लहान मुलांसाठी वगैरे, जसं की प्रोटीनेक्स, पीडियाश्युअर, बूस्ट, हॉर्लिक्स, बोर्नविटा असे प्रोटीनचे पावडर लहान मुलांना दुधात टाकून देतात. पण शेवटी बाहेरचे protein powder किती पण हेल्दी आणि चांगले असले तरी शेवटी त्यात केमिकल्स असतातच. पण आपण बनवलेले घरगुती पावडरमध्ये कोणतेही केमिकल नाही आणि आपण घरगुती पद्धतीने जर बनवल्यामुळं ते पौष्टिक असते आणि मुलांनाही खायला इंटरेस्ट येतो. तर बघा मी ते बनवलं आहे. तर मी नेहमीच बनवते, हे पहिलीच वेळ नाही, तर मी कधीही संपलं की मी आणून बनवत असते, कारण माझ्या मुलांना हेच हवं असतं. बाहेरचे पावडर म्हटलं की 1-2 दिवस पेतात आणि नंतर नको म्हणतात, त्यांना आवडत नाही. पण हे कसं खराब होत नाही आणि खूप छान टेस्टीची इतकी छान असते की दुधात टाकलं की आणखीन टेस्टीच लागतं. तर त्याच्यामध्ये कसं मसाला मसाला प्यायला भेटतो, त्यामुळे त्यांना खूप आवडतं. तर बघा आता आपलं protein powder बनवून तयार झालं आहे. आणि बघा असं मी एका स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. आणि इथे बघा मी असं 1 ग्लास दुधामध्ये साधारण 1 मोठा चमच पावडर टाकून मिक्स करून देत असते मुलांना. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण तुमच्या मुलांना हेल्दी प्रोटीन शेक देऊ शकता. तर बघा किती छान तयार झालं आहे आपलं प्रोटीन शेक. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.